काँग्रेसचे नाना पटोले यांनी काढला मनोज जरांगे यांचा बाप, कुणबी प्रमाणपत्रावरून केला सवाल. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांनी रविवारी अंतरवाली सराटीमध्ये महत्त्वाची बैठक बोलावली आहे. या बैठकीसाठी राज्यभरातील समाजातील नेत्यांना बोलावले आहे. मराठा समन्वयक उपोषणकर्ते, साखळी उपोषणकर्ते, मराठा समाजातील वकील, डॉक्टर, प्राध्यापक आणि मराठा आरक्षण विषयातील तज्ज्ञ यावेळी उपस्थित राहणार आहे. या बैठकीत आंदोलनाची पुढील दिशा निश्चित करण्यात येणार आहे. त्याचवेळी काँग्रेस नेते नाना पटोले यांचे वक्तव्य समोर आले आहे. यामध्ये नाना पटोले यांनी मनोज जरांगे यांचा बाप काढला आहे. त्यामुळे पुन्हा आरोप प्रत्यारोप होणार आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी आपल्या मतदारसंघातील विविध विकास कामाचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळ्यासाठी लाखांदूर तालुक्यातील मांडाळ येथे आले होते. यावेळी बोलताना त्यांची जीभ घसरली. त्यांनी मनोज जरांगे पाटील यांचा बाप काढला. नाना पटोले म्हणाले की जरांगे पाटील म्हणतात मला कुणबी प्रमाणपत्र पाहिजे, पण ज्यांचा बापाचे मराठा प्रमाणपत्र असेल, आजोबांचे मराठा प्रमाणपत्र आहे, त्यांना कुणबी समाजाचे प्रमाणपत्र कशाला हवे, असा सवाल करीत मनोज जरांगे पाटील यांना खडे बोल सुनावले आहे. नाना पटोले यांच्या या वक्तव्यानंतर नारायण राणे, छगन भुजबळ नंतर आता नाना पटोले मनोज जरांगे यांच्या निशाणावर येणार असल्याचे समजते.
माझ्या आजोबा कुणबी त्याचं कागद असला पाहिजे, माझ्या वडिलाचं कुणबी प्रमाणपत्र असलं पाहिजे आणि माझं असलं तर ते कास्ट सर्टिफिकेट बनते. आपल्याला व्यक्तिशः जावं लागतं. आता सरकार ते मागतो तो जरांगे पाटील काय मला कुणबी प्रमाणपत्र पाहिजे. आता त्याच्या आज्याचं मराठा लिहिलं असेल, त्याच्या बापाचं मराठा लिहिलं असेल तर हा कुणबी कोण काय करते? म्हणजे आम्ही ओबीसीचे असून सुद्धा आम्हाला समजा कागद नसतील तर आम्हाला ओबीसीची प्रमाणपत्र भेटत नाही.
Bureau report, S B N Marathi, Bhandara.